महाराष्ट्र शासन कृषि विभाग व प्रकल्प संचालक आत्मा यांच्या वतीने आज इगतपुरी अ, भात संशोधन केंद्र या ठिकाणी यांत्रिक पद्धतीने भात लागवड याचे प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले होते. सध्या पारंपरिक पद्धतीने या भागामध्ये केली जाते. या यामध्ये जर आपण मजुरीचा खर्च बघितला तर एकरी जवळपास आठ ते दहा हजारापर्यंत आपल्याला मजुरांचा खर्च येतो. परंतु हेच जर आपण यांत्रिक पद्धतीने जर लागवड केली तर हाच हाच खर्च जवळपास आपला तीन ते चार हजारापर्यंत येऊन बऱ्यापैकी खर्चामध्ये आपली बचत होऊ शकते. तसेच वेळेवर मजूर न भेटणे, अ, मजुरांची कमतरता असणे, त्या त्यामुळे अ, जी काही लागवडीमध्ये अ, वेळ जातो तर त्यावर मार्ग म्हणून ही यांत्रिक पद्धत आपण या ठिकाणी आज प्रात्यक्षिक आयोजित केलं होतं. तर याचा अ, प्रचार आणि प्रसार व्हावा या त्या दृष्टीने आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आज प्रात्यक्षिक घेतलेलं आहे. जर आपण गटाच्या मार्फत अशा मशिनी जर अ, खरेदी केल्या आणि त्या पद्धतीने जर लागवड केली तर निश्चितच आपला उत्पादन खर्च कमी होऊन आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी फायदा.